अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
हात सगळ्यांनी वरती करायचं. महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी एकजुटीचा. आमच्या मागण्या मान्य करा. अरे आमच्या मागण्या हक्काच्या. अरे कोण म्हणता देणार नाही? आमच्या मागण्या हक्काच्या. अरे कोण म्हणता देणार नाही? अरे शिंदे सरकार, शिंदे सरकार. अरे आदित्य तटकरे, अरे आदित्य तटकरे, अजित पवार, अजित पवार, अरे देवेंद्र फडणवीस, आमच्या मागण्या मान्य करा. अरे आम्ही इलेक्शन मध्ये दाखवून देऊ तुम्हाला. चार मागण्या आहेत फक्त, चारही मागण्यांचा आमचा जी आर काढा तुम्ही. आम्हाला लेखी आश्वासन द्या, आम्हाला तोंडी आश्वासन नको आहे शासनाचं. तरी शासनाने आम्हाला फक्त आम्हाला देऊ द्यावं, आमची दुसरी काहीच नाही. शासन फक्त मेळावा काही राहिला तिथंच फक्त पुढे येतं. आज आम्ही चार तीन दिवसापासून बसलोय, एकाही मंत्री का कुठला काही अधिकारी कुठे आम्हाला भेट दिली नाही.
महाराष्ट्र राज्य शासन संघ ठाणे. आम्ही आज अंगणवाडी सेविका दीड महिन्यापासून इथे संघर्ष करत आहोत. कोणी मोर्चा काढतंय, थाईनाट करतंय, माटी फेक आंदोलन करतो आहे. आमच्या ह्या मागण्या आहेत, चार कर्मचारीचा दर्जा मिळावा, ग्रॅज्युएटी आणि मान मानधन मानधन एक आम्हाला पोट आमच्या पोटाला पुरेल असं मिळावं असं, कारण आमदार आमदार खासदार यांचे जे पेन्शन आहेत माजी, त्यांचे तर ऐंशी हजार नव्वद हजार आहेत, पण आम्हाला देण्यासाठी शासनाचा बजेट हा कमी पडतोय. ते आम्हाला दीड महिन्यापासून नुसतं आश्वासनाच्या मार्गाने म्हणतात की तुमच्या आम्ही ज्या मागण्या मांडल्या त्या पूर्ण करू, पण आम्हाला त्यांच्यापासून लेखी पाहिजे. आमच्या ह्या तीनच मागण्या आहेत, कर्मचारीचा दर्जा द्यावा, ग्रॅज्युएटी आणि वेतन पेन्शन, वेतनवाढ करावी आणि पेन्शन लागू करावी, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. पण अजून शासन झोपलेलं आहे. त्यांना फक्त महाराष्ट्र जागृत करण्यासाठी तिथे ते जातात ते, पण मग आमच्या काय, आमचं मानधनी कर्मचाऱ्यांचं काय बुवा? तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय, तर लेखी आश्वासन लवकरात लवकर द्यावे, नाही तर मग हे जो संघर्ष हा जास्तच पेट पेटला जाईल आणि पुढील मतदानावर आम्ही सगळ्या सेविका मदतनीस या बहिष्कार टाकणार आहोत. हमारी युनियन, हमारी युनियन.
हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन. मानधन नको, मानधन नको. अशा सरकारचं करायचं काय? अशा सरकारचं करायचं काय? मानधन नको, मानधन नको. आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? हमारी युनियन, हमारी युनियन. हम सब, हम सब, हमारी युनियन. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या.